नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो व तसेच यश वार्तापत्र यामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीने विकासाची गंगा वाहत असताना विकास विकास आणि फक्त विकास हे सुरू असताना मीरा भाईंदर शहरामध्ये 180 कोटी खर्च करून बनवण्यात आलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन या कलादालनाचे उद्घाटन उद्या 17नोव्हेंबर 2025 या दिवशी होणार असून मीरा भाईंदर शहरामध्ये एक वेगळा आगळा वेगळा आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये सर्वात मोठी व सर्वात सुंदर सुबक असलेली वास्तू म्हणजेच स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन आणि या कलादालनाचा उद्घाटनसोहळा महाराष्ट्र राज्याचे डॅशिंग असलेले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते उद्या होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता संबंध मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना आवाहन करताना, निमंत्रण देताना या ठिकाणी मीरा भाईंदर शहराचे असलेले ओवा माजिवडा विधानसभा क्षेत्राचे असलेले लाडके आमदार व तसेच महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी सर्व जनतेला आमंत्रण दिलेले आहे की एवढ्या मोठ्या सुबक व सुंदर वास्तूचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे व त्या कार्यक्रमासाठी आपण सर्व आग्रहाने उपस्थित राहावे याकरिता या ठिकाणी प्रताप सरनाईक साहेब यांनी सर्वांना आमंत्रण दिलेले आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आज 16 तारीख, 16 नोव्हेंबर आणि उद्या 17 तारीख म्हणजेच आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन. आणि मी गेल्या महिन्याभरापासून आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, या ठिकाणी काम करणाऱ्या ठेकेदारांना वारंवार सूचना करत होतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाच्या पूर्वी हे कलादालन पूर्णत्वाला यायला हवं. आणि त्याचबरोबर ह्या कलादालनामध्ये ज्या ज्या काय सुविधा आहेत, म्हणजे बालगोपाळांसाठी असलेलं जे खेळांचे रूम त्यांच्यासाठी बनवलं आहे, स्टडी सेंटर आहे, स्पेस सेंटर आहे, किंवा इतर काही ज्या गोष्टी कलादालनाच्या माध्यमातून सर्वसामान्य मीरा भाईंदर शहरातील जनतेसाठी आपण उपलब्ध करून देतो, आणि ते उपलब्ध करून देत असताना माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांच्याच माध्यमातून ते मुख्यमंत्री असताना जवळजवळ 180 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी या कलादालनासाठी त्यांनी दिला आणि त्या माध्यमातून हे कलादालन आज उभं राहतात. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की या कलादालनाचं काम आता जवळजवळ पूर्ण संपलेलं आणि उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दुपारी 3 वाजता या ठिकाणी येतात आणि आनंद ह्या गोष्टीचा त्यांना होईल की त्यांच्या एका सहकार्याने जे कुणालाही जमले नाही, जे स्वतः शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब यांच्या विचारांचे आम्ही आहोत ते अजूनही सांगतायत, त्यांना जे जमलं नाही ते शिंदे साहेबांच्या एका शिलेदाराला प्रताप सरनाईकला जमलं आणि त्यांनी ते करून दाखवलं. आणि आज हे कलादालन पूर्णत्वाला येतंय. उद्या शिवसेना प्रमुख आपल्या सगळ्या शिवसैनिकांशी संवाद साधणार आहे आणि तो संवाद साधत असताना आज मी अभिमानाने सांगतो की गेल्या 9 वर्षापासूनची माझी मेहनत, माझी तपश्चर्या आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेतील शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांनी ह्या कलादालनाच्या निर्मितीसाठी जे केसेस अंगावर घेतल्या, जे आंदोलनं केली, त्याचं फलित आज मिळालेलं आहे आणि आज हे कलादालन पूर्ण होतं, मला त्याचा अभिमान आहे. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या गोष्टी, सगळ्या सुविधा ह्या कलादालनाच्या माध्यमातून देत असतानाच हे ऑडिटोरियमचं काम सुद्धा आता पूर्णत्वाला आणि पहिला प्रयोग जो आहे तो आपल्या मीरा भाईंदर शहरातूनच आपल्या नाट्यप्रेमींना मिळतो. त्या सगळ्या सुविधांचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आजपासून म्हणजे 17 नोव्हेंबर पासून बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीच्या दिवसापर्यंत हे कलादालन समस्त जनतेसाठी मोफत खुलं असणार आहे आणि त्याचा लाभ या 9 आठवड्याच्या दरम्यान आपण सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती करतो आणि आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.